मागच्या भागामध्ये आपण जन्ममृत्यूबद्दल पाहत असताना आपण पाहिलं की हे जे काही जीवनामध्ये आपल्याला सुखदुःख मिळतं हे कर्मामुळे मिळतं. त्या कर्माचे प्रकार किती आणि कोणते हे आपल्याला आज पाहायचं आहे. पण हे पाहण्याआधी अर्थातच Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला हवं. आपल्याला दहा लाखाचा टप्पा पार करायचा आहे ना, त्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे आणि ही छान माहिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आपल्या संस्कृतीमध्ये कर्माचे तीन प्रकार मानले गेलेत. पहिलं कर्म म्हणजे संचित कर्म. आता संचित कर्म म्हणजे काय, तर अनेक जन्मापासून आतापर्यंत जीवानं केलेलं शुभ अशुभ कर्म यांचा संग्रह म्हणजे संचित कर्म. दुसरं आहे ते म्हणजे प्रारब्ध कर्म. अपार साठलेल्या संचित कर्मामधलं पुण्य आणि पापाच्या राशीमधला काही अंश घेऊन या शरीराची निर्मिती होत असते व परिपक्व असं कर्मफल मनुष्याला प्राप्त होत असतं. हे म्हणजे प्रारब्ध कर्म. कळलं तुम्हाला मला काय म्हणायचं? जन्माशी संबंधित हे प्रारब्ध कर्म. आणि पुढचं आहे ते क्रियमाण, म्हणजे मन, वाणी आणि शरीर या रूपाने जे कर्म माणूस करत असतो ते कर्म म्हणजे क्रियामण कर्म होय. हेच कर्म जेव्हा पूर्ण होतं तेव्हा ते तत्काळ संचित कर्म म्हणून जन्म होतं, जमा होतं. आणि अशा प्रकारे हे वर्तुळ सतत फिरत राहतं. आणि म्हणूनच पुनरपि जनन पुनरपि मरण असं म्हटलं जातं. पुन्हा पुन्हा जन्म आणि पुन्हा पुन्हा मृत्यू हे असं एक चक्र मानलं गेलंय. या देहाचा नाश होऊन मृत्यू होत असला तरी आत्म्याचा नाश कधी होत नाही, कारण आत्मा हा अमर अविनाशी आहे अशी हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे. हा आत्मा मागील जन्मातल्या अनेक जन्मातल्या आचार विचार वृत्ती प्रवृत्ती यांचे संस्कार घेऊन पुढे जन्म घेत असतो आणि अधिकाधिक जन्म मृत्यूच्या फेऱ्यांमध्ये अडकत असतो. मग ही कर्म शून्य होत जाऊन हा फेरा संपावा आणि ईश्वराच्या चरणी लीन होऊन जावं, ही असते सर्वोच्च अवस्था. प्रत्येकाचा आत्मा हा त्या परमात्म्याचं रूप असतो. तो परमात्म्यापासून वेगळा झालेला आहे. ह्या आत्म्यानं त्या परमात्म्यामध्ये विलीन होणं म्हणजेच मोक्ष. आणि हा मोक्ष प्राप्त करण्यासाठी आत्म्यावर पूर्वजन्मात असणारे वाईट संस्कार किंवा कुप्रवृत्ती केल्या कमी केल्या पाहिजेत किंवा त्या नष्ट करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे मीच नाही तर आपलं शास्त्र देखील सांगतं. त्यासाठीच गर्भामध्ये जीवाने श्वास घेतल्यापासून ते मृत्यूपर्यंत आणि मृत्यूनंतर आत्मा आणि प्रेतांवर काही संस्कार केले जातात, त्यातून त्याची गती सद्गती ठरते. आता मृत्यूनंतर आत्मा आणि प्रेतावरती काय संस्कार केले जातात त्याची थोडक्यात माहिती आपण पाहणार आहोत, पण पुढच्या भागात. तुम्हाला हा कार्यक्रम आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आनंदी मृत्यूचा पुढचा भाग जरूर.